माझे दोन्ही पण मसाले ना खूप मस्त झालेले. आता मसाले मी ना असे खिडकीच्या हवेशीरच ठेवणार आहे, कारण थोडेफार थंड झाले पाहिजे, त्यानंतरच मग ते डब्यांमध्ये स्टोअर करून ठेवायचे किंवा काचेच्या बरणीमध्ये. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता आहे ना सकाळी सकाळी ना मी इथे वेफर्स बनवते. काल इव्हिनिंगच्या टायमिंगला मी बटाटे साळून वेफर्स करून ठेवले होते, रात्रभर ते तुरटीच्या पाण्यामध्ये भिजत ठेवले, त्यामुळे बटाटे ना असे मस्त पांढरे शुभ्र होतात आणि वेफर्स पण आपले छान मस्त दिसतात. तर आता इथे वेफर्स आहे ना उकडते मी, जास्त नाही, फक्त पाच ते सात आठ मिनिटं आपल्याला वेफर्स उकडून घ्यायचे, खूप जास्त उकडायचे नाहीये. त्यानंतर मग या टोपलीमध्ये जाळीमध्ये मी काढून घेणार आहे आणि त्यानंतर मग दिवसभर काय काय तुम्हाला दाखवणार सर्व काही नीट बघा. आजचा व्हिडिओ पण खूप छान असणार आहे आणि तुमच्या खूप फायदेशीर असणार आहे. तर बऱ्याच ताईंच्या ना खूप साऱ्या कमेंट येत होत्या मला की ताई काळा मसाला दाखवा. तर आज मी दिवसभर आहे ना सर्व काही काळ्या मसाल्याची तयारी, मसाला कुठून पण आणणार आहे, तर सर्व काही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला तर आता मी वेफर्स बघते किती उकडले, कारण खूप जास्त वेळ नाही ठेवायचे. दोन किलो बटाटे इथे मी वेफर्ससाठी घेतलेले होते. छान आता पाच ते सात मिनटं वेफर्सला आहे ना थोडी वाफ द्यायची, खूप जास्त उकडायचे नाही. आणि त्यानंतर मग एखादी टोपली किंवा चाळणीमध्ये ना व्हाईट रंगाचा कपडा टाकून त्यावरती वेफर्स काढून घ्यायचे. शक्यतो व्हाईट रंगाचाच कपडा टाकावा, कारण दुसरा कलर कपड्याचा बटाट्यांना लागू शकतो. इथे वरती मी टेरेसवरती आली आहे, पलंगावरती ना साडी अंथरली आणि आता साडीवरतीच मी वेफर्स आहे ना सुकायला टाकते. एक एक करूनच टाकायचं आहे आपल्याला. सर्व बटाटा वेफर्स उन्हामध्ये सुकत घातले. त्यानंतर आता सुक्या लाल मिरच्या पण थोडा वेळ उन्हात ठेवते. आज मला काळा मसाला आणि लाल तिखट करायचं आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येत होत्या की लाल मिरची पावडर कशी करतात ते पण दाखवा आणि काळा मसाला. तर म्हटलं चला आज दोन्ही पण मसाले करणार आहेत, तर त्या आधीची जी काही पूर्वतयारी असते ना ते सर्व काही तुम्हाला व्लॉगच्या व्हिडिओमधूनच बघायला भेटेल. धनं खोबरं सर्व काही मी आणलेलं होतं, खडे मसाले, ते सर्व घरी आणल्यानंतर आपल्याला ते निवडून घ्यावं लागतं. त्यामध्ये काही कचरं खडा वगैरे सर्व काही काढून घ्यावं लागतो. पॅकिंगच्या जर वस्तू असल्या तर त्या नीट करायची काही गरज नसते, पण आमच्याकडे शॉपमध्ये अशा प्रकारे बांधून देतात मसाला. आता धन्यामध्ये ना बरीच धूळ वगैरे असते, तर मी एक चाळणी घेतली आहे, सर्व काही धनं त्यामध्ये चाळून घेणार आहे आणि काही कचरा वगैरे असलं तर ते काढून घेईल.
धनं शक्यतो तुम्हाला माहिती आहे गावठीच वापरायचं, असं बारीक आकाराचं, जास्त जे मोठं असतं ना बदामी ते नाही वापरायचं. या धन्याला छान मस्त वास असतो. तर या ठिकाणी धनं सर्व काही स्वच्छ करून घेतल्यानंतर एखाद्या कापडावरती टाकून त्याला पण थोडंफार ऊन द्यायचं. सर्व काही जे खडे मसाले पदार्थ असतात ना आपले, त्यांना सर्वांना आधी ऊन द्यावं एखादा तासभर, त्यानंतरच ह्या वस्तू कराव्या, म्हणजे वर्षभर छान मस्त टिकतात त्या. आता या ठिकाणी सर्व काही खडे मसाले मी एका ताटामध्ये असे काढून घेतले आणि सर्व उन्हामध्ये एक तासाभरासाठी ठेवणार आहे. तर आता माझे वेफर्स पण सुकताय. मिरची, खडे मसाले, धनं सर्व काही उन्हात टाकले मी आणि खोबरं किसायचं आहे ना म्हणून चालली खाली, तर ऊन लागते वरती टेरेसवरती. बऱ्याच ठिकाणी मसाला करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहे. काही ठिकाणी खोबरं टाकलं नाही जात, पण आम्ही पूर्वीपासून आहे ना काळ्या मसाल्यामध्ये खोबरं टाकतो. एक किलो मिरची असेल ना तर त्यासाठी एक किलोच खोबरं घ्यायचं. खोबरं टाकल्यामुळे ना मसाला खराब अजिबात होत नाही, एकदम छान टेस्टी होतो. सुक्या भाज्यांसाठी आपण वापरतो ना तर भाज्या पण खूप मस्त लागतात. एक किलो खोबरं इथं मी जाड किसणीनेच असं किसून घेतले. त्यानंतर स्वयंपाक झाला. सकाळी मस्तपैकी कांदापात केली होती आणि माझ्यासाठी ज्वारीची भाकरी टाकली. मिस्टर पण मळ्यातून आले, त्यांनाही जेवायला दिलं आणि मस्तपैकी ताक पण बनवलं होतं जेवणासोबत. चला तर आता माझं जेवण पण झालेलं आहे. सर्व काही खडे मसाले उन्हातून मी घरात घेऊन आली आहे. एक तासभर उन्हात ठेवले फक्त, जास्त नाही. आता या मसाल्यांना आहे ना छान मस्त आपल्याला ना थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि काय काय घेतलेलं आहे ते सर्व काही मी या आहे ना लिस्टवरती लिहिलेले आहे, तर तुम्हाला ही लिस्ट मी दाखवेलच यामध्ये काय काय आहे. आता इथं माझं सर्व काही साहित्य मस्तपैकी भाजून झालेलं आहे. काळा मसाला करण्यासाठी आपण यामध्ये काय काय टाकलं, काय भाजलं, काय भाजलं नाही, हे सर्व काही डिटेलमध्ये माहिती तुम्हाला किचन चॅनेलवरती बघायला भेटेल. मसाला भाजत असताना किचन ओट्यावरती बरीच घाण होते, काही ना काही पडतंच, त्यामुळे किचन ओटाही क्लीन करून घेतला, शेगडी पण स्वच्छ करून घेतली आणि मसाला थंड होईपर्यंत माझी जी काही बाकीची कामं होती, धुणी भांडी सर्व काही आवरून घेतली. आता मसाला पण छान असा मस्त थंड झालेला आहे. हे बघा मिरची पण मस्त कडक झाली भाजल्यामुळे. त्यानंतर खोबरं पण भाजलं होतं मी, तर खोबरंही मस्त थंड होऊ दिलं आणि सकाळी केलेले वेफर्स पण छान मस्त कडक वाळले होते. चला तर आता दोन्ही पण मिरचीची मी तयारी करून घेतली, काळा मसाला आणि लाल तिखट. लाल तिखटचं जे काही साहित्य आहे ना ते ते या पिशवीमध्ये भरलं आहे आणि स्टीलच्या डब्यामध्ये सर्व काही खडे मसाले, मिरची, धनं सर्व भरलं आहे. आता चला कंडप मशीनमध्ये जायचं आहे, कारण दोन्ही पण मिरची मी कुटूनच आणत असते.
आता या ठिकाणी तुम्हाला कांडप मशीन दिसतंय, तर मी काळा मसाला कुटूनच घेत असते. दरवर्षी माझा काळा मसाला कुटलेलाच असतो, कारण मला चक्कीमधून बारीक केलेला मसाला अजिबात आवडत नाही. तो दिसायला पण थोडासा भुरकट दिसतो. तसा हा मसाला आहे ना अगदी तेजदार दिसतो आणि कुटलेल्या मसाल्याची चवच अप्रतिम असते. भाजीला टाकल्यानंतर भाजी खूप टेस्टी होते. तर अशा प्रकारे ना हे कांडप मशीन आपला सर्व काही मसाला आहे ना बारीक करत असतं. जवळपास या प्रोसेसला आहे ना अर्धा पाऊण तास लागतो, पण मसाला खूप छान मस्त बारीक होतो. आणि हे कांडप मशीन तुम्ही बघताय बरंच मोठं आहे. त्यानंतर मी लाल मिरची करण्यासाठी पण सर्व काही साहित्य आणलं होतं. हळद थोडीशी अख्खीच आणलेली होती मी, ती इथे आल्यानंतर खलबत्त्यामध्ये अशी थोडीशी बारीक करून घेतली. आणि लाल तिखटासाठी पण बरंच साहित्य मी डब्यामध्ये आणलेलं आहे, ते सर्व काही तुम्हाला नंतर किचन चॅनेलवरती बघायला भेटेल. आणि लाल मिरची पण मी कुटूनच घेते, पण आधी ते चक्कीमधून थोडीफार बारीक करून घेतात, त्यानंतर कुटून देतात. आता इथे काळा मसाला तुम्ही बघताय बराच बारीक झाला आहे. पंधरा वीस मिनिटातच हा छान असा मस्त झाला होता. त्यानंतर त्यांनी त्याला चाळणी मारली आणि जो काही जाडसर मसाला राहिलेला आहे ना तो पुन्हा कांडप मशीनमध्ये टाकला. अशा प्रकारे ना त्यांनी मसाला बनवला. आणि समोरच आहे ना गणपती बाप्पांचं इच्छापूर्ती गणेश मंदिर होतं, तर समोरच बाप्पा मला बघत होते. मी जिथे जाईल तिथे बाप्पा माझ्यासोबत असतातच. आता चक्कीमध्ये ना लाल तिखट टाकलेलं आहे त्यांनी, त्यातून थोडंसं काढून घेतील. राहुल पण माझ्यासोबत आलेला होता. जवळपास मला चक्कीमध्ये ना एक तास लागला. एक तासामध्ये माझे दोन्ही पण मसाले झालेले होते. आणि आता मी घरी आली, डब्यामध्ये मसाले भरलेले तुम्हाला दाखवते. दोन्ही मसाले त्यांनी मोजले, तर काळा मसाला माझा आहे ना चार किलो भरला आणि लाल मिरची पावडर दीड किलो भरली. आणि मसाला आणल्या आणल्या लगेच आपल्याला एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये काढायचा असतो, कारण मसाला आहे ना गरम असतो, त्यामुळे तो आहे ना थंड करायचा. त्यासाठी मी इथे एक मोठा कटोरा घेतला आहे आणि त्यामध्ये काळा मसाला काढला आहे. तर तुम्ही बघू शकता मसाल्याचा रंग आणि मसाला एकदम असा तेजदार दिसतोय ना. मला हाच रंग लागतो मसाल्याला, खूप लालसर काळा मसाला मला आवडत नाही, त्यामुळे मसाला छान असा मस्तपैकी मी तयार करून घेतला होता. आणि ही लाल मिरची पावडर तर ती पण खूप छान दिसते, एकदम मस्त कलर आलेला आहे मिरची पावडरला पण. माझे दोन्ही पण मसाले ना खूप मस्त झालेले. आता मसाले मी ना असे खिडकीच्या हवेशीरच ठेवणार आहे, कारण थोडेफार थंड झाले पाहिजे, त्यानंतरच मग ते डब्यांमध्ये स्टोअर करून ठेवायचे किंवा काचेच्या बरणीमध्ये. आणि दोन्ही पण मसाले खरंच खूप भारी झालेले आणि टेस्टी पण तेवढेच झाले असणार, कारण मी दरवर्षी अशाच प्रमाणे मसाले करत असते, त्यामुळे माझ्या भाज्या खरंच खूप भारी होतात. नक्कीच तुम्ही या दोन्ही पण रेसिपी बघा, येतील माझ्या चॅनेलवरती सुवर्णास किचन, तेव्हा तुम्हाला डिटेलमध्ये सर्व काही मापा प्रमाणासहित सर्व व्यवस्थित सांगितल्या जाईल, तिथे नक्की बघा व्हिडिओ. आता संध्याकाळचे साडेसात वाजले आणि मी माहेरी आली होती. अंशूने छान मस्त असा पिंक कलरचा फ्रॉक घातलेला आहे. अरे बापरे, नेलपेंट लावली अंशूने छोट्या छोट्या बोटांना, मस्त रेडी झाले अंशू.
लावून घे.
शू पण रेडी झाला का?
खूप छान दिसते अंशू, नुसती बाहुली सारखी दिसते. इकडून इकडं पण.
याला बाजूला कर.
हा. बघितलं ना आम्ही किती छान छान रेडी झालोय. आता आम्हाला कुठेतरी जायचंय.
तोंडाची वर नीट कर ना, ते फोटो काढून राहिले, फोटो काढून राहिले.
इकडे बघ ना माझ्याकडं, पाहते ना.
हात खाली कर.
हम्म. हम्म. बाबांका काय पाहतो? चला आता अर्चनाचा आवरला, आवरला का अर्चना?
तू मम्मा ये ना निया, तू बाबा ये ना गाय बचा.
अ? हा गाडीत बस असं म्हणते तू. चल ना मग, चल
मग ना पटा पटा मम्मी येते ना.
चल ना तू, आपण चल
चल
मला नाही यायचं,
ना.
चल
तुम्हीच जा.
नाही.
Bye bye
<laughs> mummy मुद्दाम बोलते का ग? खोटं खोटं बोलते का ग?
मम्मी जाना.
Anshu, bye bye
चल, त्यांना आम्ही चाललो म्हणा. चल
Anshu, bye bye.
जाना.
मला नाही यायचं. नको का? येऊ का?
चाल ग, चाल ग,
आपली बॅग घेते.
येते ना.
चल ना बाळा, माझा हात धर ना तू, मम्मा येणार आहे. चला आता आम्ही चाललो.
आमची मोठी गाय कशी आपण डोळे पडते आमची मोठी गाय.
चल चल,
चला अंशू बस.
थांब रे, थांब थांब, मागे जायचं आपल्याला, थांब.
मी कुठे बसू?
इथं
सरक की. अगं आजीला बसायचंय, सरक ना.
आता आम्ही सर्वजण चाललोय ज्वालामाता लॉन्समध्ये. ज्वालामाता लॉन्स याआधी पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बराच वेळेस मी दाखवलं आहे. आणि चार मार्चला फाल्गुनीचं लग्न आहे ना, तर आज फाल्गुनीचं संगीत ठेवलेलं आहे त्या ठिकाणी. फाल्गुनी माझ्या मामाची मुलगी, तर तिचा आज आहे ना इथे संगीतचा कार्यक्रम होता. मागे पण मी तुम्हाला तिचा एंगेजमेंटचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, बऱ्याच ताईंनी तो बघितलाही होता. पण ज्या ताई आपल्या यूट्यूब फॅमिलीला नवीनच जॉईंट झालेले आहे त्यांनी माझे मागचे व्हिडिओ नक्कीच बघा, तुम्हाला सर्व काही दिसेल. आता हे ज्वालामाता लॉन्स इथे आम्ही आलो.
जायचं नाही.
पाहायचं आहे ना हम्मा, पाहिला का मग? वरती नको चढू, चल आता जायचं आपल्याला. अंशू चल,
मग हाय लावायचे.
हात लावायचा. अरे बापरे, पुढून ये हात लावायला. लाव हात. लावला ग, लावला लावला, अंशूने हात लावला.
या आई लावला.
आज मी इथे ज्वालामाता लॉन्समध्ये आली आहे. फाल्गुनीचा संगीतचा कार्यक्रम आहे, तर त्या कार्यक्रमासाठी ना आलेलो आहे आम्ही सर्वजण. थोड्या वेळाने कार्यक्रम चालू होईल, अजून काही चालू झालेलं नाही ना. माझ्या दोन्ही मावशी आलेल्या होत्या, चंदा मावशी, लता मावशी आणि चंदा मावशीची मुलगी राणी. त्या बसलेल्या होत्या इथे लॉन्समध्येच. आणि रुपाली मामी खूप छान दिसत होत्या. आता फाल्गुनीची एंट्री झालेली आहे. फाल्गुनीने पण छान असा मस्त डॉलसारखा फ्रॉक व्हाईट रंगाचा घातलेला होता, खूप मस्त दिसत होती ती आणि तिची एंट्री पण खूप छान करत होते.
संगीतचा कार्यक्रम खूप छान झाला. फाल्गुनीची छोटी बहीण तेजू, तिने पण छान मस्त डान्स केला. पण मी तुम्हाला सर्व काही डान्सचे जे म्युझिक आहे ना ते ऐकू नाही शकणार, कारण खूप कॉपीराईट येतो हे व्हिडिओवरती. त्यामुळे तुम्हाला थोडंफार जे मला दाखवता येईल ते मी दाखवलं. त्यानंतर मग आम्ही सर्वजण जेवणाकडे गेलो, कारण सगळ्यांनाच भूक लागलेली होती. झाला का? बरं बरं, जेवते जेवते जेवते. ऋतू पोटभर जेव. संगीतचा कार्यक्रम छान झाला. त्यानंतर आम्ही सर्वांनी जेवण केलं आणि घरी निघून आलो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह आपण परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.